आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
गंगाखेड पोलिसांनी केला 8.5 लाखांचा अवैध गुटखा नष्ट. गंगाखेड पोलिसांनी वेगवेगळ्या कारवायात पकडलेल्या 8,51,947 रुपयांचा अवैध गुटखा आज दिनांक 17 जून मंगळवार रोजी पोलीस अधिकारी, अन्न व औषधी प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जाळून नष्ट करण्यात आला. गंगाखेड पोलिसांनी गतवर्षी केलेल्या 5 व चालू वर्षात केलेल्या 2 कारवाईत पकडलेल्या एकूण 8,51,947 रुपयांचा RMD, Goa, रजनीगंधा, विमल, राजनिवास आदी प्रकारच्या गुटखा, सुगंधी तंबाखू आज दिनांक 17 जून मंगळवार रोजी गंगाखेड पोलीस ठाण्याच्या आवारातील मोकळ्या जागेत जाळून नष्ट करण्यात आला. यावेळी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, अन्न व औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी अनिकेत भिसे, अन्न सुरक्षा अधिकारी Arun Tanmadwar, police head constable Kishor Gutedwar, police शिपाई सतीश पांढरे यांच्यासह आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पाथरी रस्त्यावर झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू. परभणी शहरातील पाथरी रस्त्यावर भाजी मार्केट समोरील रस्त्यावर आज दिनांक 17 जून मंगळवार रोजी सकाळी 9:30 वाजता भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने दिलेल्या धडकेत स्कूटीवरून जाणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाला. विसावा नाक्यापासून ते भाजी मार्केटपर्यंतच्या पाथरी रस्त्यावर सकाळपासून रात्री उशिरापर्यंत मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी होत आहे. कालव्यावरील अरुंद पूल आणि त्यात रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमणामुळे रस्ता धोकादायक बनला आहे. आज सकाळी स्कूटीवर क्रमांक MH 22 AS 7573 भाजी मार्केटच्या दिशेने जात होती. त्यावेळी पाथरीहून भरधाव वेगाने येणाऱ्या MH 22 MD 9333 या क्रमांकाच्या ट्रकने जोरदार धडक दिली. त्या धडकेत स्कूटीसवार जागीच मृत्यू पावला. घटनेची माहिती मिळताच नारायणपेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या दुचाकी नंबर व खिशात मिळालेल्या आधार कार्डच्या आधारे स्कूटीसवाराची ओळख पटविली. या अपघातात मृत्यू पावलेल्या व्यक्तीचे नाव आनंद अच्युत कुलकर्णी आहे. या प्रकरणी मयूर कुलकर्णी यांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे ट्रक चालक सूरज शेख खाजामिया यांच्या विरोधात नारायणपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाल्मिकेश्वर विद्यालयात प्रवेश उत्सवानिमित्त प्रवेश फेरी.
सेलू तालुक्यातील बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साळेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वाल्मिकेश्वर माध्यमिक व ज्ञानदीप प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने नवीन विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घेतला. यावेळी मुख्याध्यापक HD Bhokare यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा सजवलेल्या बैलगाडीतून व ढोल ताशांच्या गजरात गावातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी ज्ञानदीप विद्यालयाचे मुख्याध्यापक Bhagwat More, Pravin Kshirsagar, JB Shinde, SR Sonawane, GR Madi, DR Naiknavare, BV Budhwant, MS Giri, RB Rathod, GA Kawade, SA Mahadik, VN Bonde यांच्यासह आदींची उपस्थिती होती. डॉक्टरांच्या धन्वंतरी ज्ञानाई वारकरी दिंडीचे आळंदीकडे प्रस्थान. वैद्यकीय क्षेत्रातील सर्व घटकासाठी एक राज्यव्यापी उपक्रम घेण्यासंबंधित सूचना राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली होती. त्याप्रमाणे सर्व शिवसेना डॉक्टर सेल महाराष्ट्र कार्यकारिणीने अहोरात्र काम करणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रातील घटकांना त्यांच्या व्यस्त आणि तणावपूर्ण जीवनशैलीतून थोडीशी उसंत मिळावी, तसेच त्यांच्या मनामध्ये भक्तिभाव, प्रेम, वात्सल्य, सात्विकता भावना वृद्धिंगत व्हावा या हेतूने उपक्रम घेण्यासंबंधी विचार केला असता त्यांच्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोहळा म्हणजेच पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल नामाचा गजर करत सर्व देहभान हरपून आत्मिक आनंदाचा परमोच्च बिंदू गाठत केलेला प्रवास म्हणजेच वारकरी दिंडी आयोजित करण्याचा निर्णय घेतला. या धन्वंतरी ज्ञानाई डॉक्टरांच्या दिंडीसाठी सेलूतून जाणाऱ्या काही वाहनांचे प्रतिनिधी स्वरूपात पूजन करून शुभारंभ करण्यात आला. तसेच संपूर्ण दिंडीचे नियोजन करणारे तांगडे महाराज यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सेलू डॉक्टर असोसिएशनचे आणि शिवसेना डॉक्टर सेलचे सदस्य उपस्थित होते. ज्यामध्ये असोसिएशनचे अध्यक्ष doctor Balasaheb Jadhav sir, doctor Sheshnarayan Keware, doctor Umesh Gaikwad sir, doctor Paresh Binayake, doctor Puri, doctor More, doctor Saswade, doctor Sachin Kade, doctor Karke, doctor Kiran Gaikwad यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना डॉक्टर सेलचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनिकेत जोगदंड, परभणी जिल्हा संपर्क प्रमुख डॉक्टर अशोक नाईकनवरे, जिल्हा उपाध्यक्ष आयुर्वेदिक डॉक्टर अनुराग जोगदंड, तालुका प्रमुख doctor Yogesh Borade, physiotherapy Labade, pharmaceutical cell Dangat, pharmacy cell Gajanan Navadkar, Balaji Kadve यांची उपस्थिती होती.
Selu शहरातील नूतन विद्यालयात प्रवेश उत्सव साजरा. नवीन शैक्षणिक वर्षातील शाळा 16 जून सोमवारपासून उत्साहात सुरू झाल्या. सेलू येथील नूतन विद्यालयात प्रवेशद्वारावरच बँड पथकाच्या तालात व लेझिम पथकाने विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रारंभी दलित मित्र रामजी भांगड्या यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर SM लोया, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, कार्यकारिणी सदस्य प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, मुख्याध्यापक संतोष पाटील आदींनी विद्यार्थी तसेच पालकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तक वाटप योजनेअंतर्गत प्रतिनिधी स्वरूपात पुस्तकाचे वाटप करण्यात आले. पर्यवेक्षक रोहिदास मोगल, शंकर बोधनपोड उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पा बर्डे यांनी केले. उपमुख्याध्यापक किरण देशपांडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. आनंदनगर तांडा येथे कपडे वाळत घालत असताना विजेचा धक्का लागून महिलेचा मृत्यू. कपडे वाळू घालत असताना विजेचा धक्का लागल्याने 25 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना 16 जून रोजी सकाळी 8:30च्या सुमारास पाथरी तालुक्यातील आनंदनगर तांडा येथे घडली. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. लाहू राठोड यांनी खबर दिली की लक्ष्मी दीपक चव्हाण वय 25 वर्ष असे मयत महिलेचे नाव आहे. खबर देणारे यांची मुलगी लक्ष्मी ही कपडे वाळत घालत असताना राहत्या घरात पत्र्याचा शॉक लागून तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी करत आहे. मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू शाळेत प्रवेश उत्सव साजरा. सेलू शहरातील सूरज मोहल्ला भागातील मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू प्राथमिक शाळेत दिनांक 16 जून सोमवार रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेश उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाळेचे संस्थापक अध्यक्ष हाजी खुर्शीद देशमुख यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शेख जुबेर, हाजी शेख हुसेन मास्टर, सहशिक्षिका तन्वीर बाजी, सहशिक्षक शेख हुसेन, सहशिक्षिका नाजमीन बाजी, सबा बाजी, नाजमीन बाजी, जवेरिया बाजी यांच्यासह शाळेतील विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिजामाता बाल विद्यालयात शालेय साहित्य वाटप. सेलू शहरातील आंबेडकर नगरातील जिजामाता बाल विद्यालयात शालेय साहित्य वाटप करण्यात आले. 16 जून रोज सोमवार रोजी जिजामाता विद्यालयात शैक्षणिक वर्षाची सुरुवात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना स्वागत करून तसेच विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तके, दप्तर, बास्केट, डब्बा, लेखन साहित्य, वह्या अशा सर्व परिपूर्ण साहित्य वाटप करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था सचिव ज्येष्ठ पत्रकार DV मुडे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये संस्था सहसचिव बाबासाहेब चाठणकर उपस्थित होते. प्रस्ताविक शाळेच्या मुख्याध्यापक रवींद्र पाठक यांनी केले. शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना व पालकांना पुष्प देऊन व शालेय साहित्य देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश शेळके यांनी केले, तर आभार सुनील राठोड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजयमाला काळे, भगवान पावडे, कृष्णकांत खापरकुंटीकर, विष्णू कटारे, बाळू धनवे यांनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.